श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय, जय जय स्वामी समर्थ. आजचा उपाय आहे धाग्याविषयी. मला बरेचसे असे कमेंट आले की ताई हातात काळा धागा का बांधावा, ताई हातात लाल धागा का बांधावा, कशासाठी बांधावा, कसा बांधावा, किती बांधावा, असे मला एक नाही दोन अनेक कमेंट्स आले आणि प्रत्येकाचा रिप्लाय देणं कधी कधी नाही शक्य होत. एक 40-50 कमेंट असणं आणि 400-500 600 कमेंट असणं यामध्ये बरंच अंतर असतं आणि एकच प्रश्न जेव्हा 100 वेळा येतो तेव्हा त्याचं उत्तर डायरेक्ट व्हिडिओमधून दिलेलं मला चांगलं वाटतं की जेणेकरून ते अजून थोड्या लोकांना समजावं, म्हणून मी हा आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आता तुम्हाला आज मी लाल धागा हातामध्ये का बांधावा, कसा बांधावा हे सांगणार आहे. लाल धागा म्हणजे रक्षासूत्र, मौली ज्याला आपण म्हणतो, कलावा म्हणतो किंवा नाडापुडी म्हणतो, असे अनेक शब्द आहेत त्याला. लाल पिवळा जो दोरा बाजारामध्ये सहज उपलब्ध असतो त्याला नाडापुडी किंवा कलावा, मोली असे देखील म्हटले जाते. ह्याचाच एक उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता मला सांगा, काही लोकांच्या हातात धागा तर दिसतो पण तो इतका जुना झालेला असतो की त्याचे वण अगदी हातावरही उठलेले असतात. अशा धाग्याचा हातामध्ये काही उपयोग नाही. कोणताही धागा बांधल्यावर महिन्याला, 2 महिन्याला, सुतक येऊन गेल्यावर, पिरियड येऊन गेल्यावर हे धागे बदलायचे असतात. त्याच्यामध्ये कुठली शक्तीच उरत नाही. जेव्हा हे तुम्ही 6 महिने, 3 महिने, वर्षानुवर्ष ते धागे घालता त्यात 1% पॉवर उरत नाही. तुम्हाला तो मधून अधून काढून अभिमंत्रित करायचा आहे, सिद्ध करायचा आहे, तरच त्याचा तुम्हाला उपयोग होतो. आता बघूया, एकच धागा गाठ बांधून अशा प्रकारे तुम्हाला घालायचा आहे की तुमच्या आयुष्यात मोठे मोठे चमत्कार होतील. आता हे चमत्कार म्हणजे काय असतात? तो चमत्कार म्हणजे तुमच्या अडकलेली कामे पूर्ण होतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात, ह्याला चमत्कार असे म्हटले जाते. लाल धागा तुम्हाला काय करायचंय, प्रथम पहिल्यांदा एक तुम्हाला ती मोली किंवा कलावा आणायचा आहे. संपूर्ण आपल्या उंची इतका तो धागा घ्यायचा आहे. आता माझी उंची 5'5 आहे तर मला 5'5 एवढाच घ्यायचा आहे. उंची कशी मोजायची तर साधी गोष्ट आहे, कुणाला तरी मोजायला लावा किंवा भिंतीला खूण करा आणि तेवढा धागा घ्या, तेवढा धागा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक पिंपळाचे किंवा आंब्याचे पान, दोन्हीतलं कोणतंही चालेल. पिंपळाचे घेतले तर जास्त उत्तम, नसेल तर आंब्याचं घ्या. त्यानंतर त्यातला निम्मा धागा बरोबर तुम्हाला पिंपळाच्या पानाला गुंडाळायचा आहे. काय करायचंय, पिंपळाच्या पानाला तो धागा गुंडाळायचा आहे. हे काम तुम्हाला सकाळी आंघोळ करूनच करायचं आहे आणि शनिवार किंवा मंगळवारी करायचं आहे. त्या पानाला त्याचा निम्मा भाग बांधायचा, उरलेला अर्धा कापायचा आणि त्यानंतर तुम्हाला हनुमान मंदिरात, जर तुम्ही मुलगा असाल तर हनुमान मंदिरात जायचंय आणि मुलगी किंवा लेडीज असाल तर तुम्हाला शंकराच्या मंदिरामध्ये जायचंय. लक्षात ठेवा, मुले असाल तर हनुमान मंदिरात जा, मुली असाल तर आपल्या शंकराच्या मंदिरात जा. तुमची इच्छा बोला तिथे जाऊन ते दोन्ही धागे तुमच्या तिथे पिंडीपाशी जागा असेल अवश्य ठेवा, तशी सोय नसेल तर हातात घ्या.
तुमची इच्छा बोला आणि ते पिंपळाच्या पानाला जो गुंडाळलेला भाग आहे तो तिथेच ठेवा आणि उरलेला जो निम्मा भाग आहे तो तुमच्या गळ्यात किंवा हातात कुठेही घालू शकता. इच्छा पूर्ण झाली आहे असं तो धागा जेव्हा आपण हातात घेऊ तेव्हा तुमची एखादी जी इच्छा आहे ती पूर्ण झाली आहे, माझ्याकडं खूप पैसा आला आहे किंवा माझं खूप आरोग्य उत्तम आहे, माझं माझ्या नवऱ्याशी खूप चांगलं पटत आहे, असं पॉझिटिव्हली जे काही आहे ते बोलायचं आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. देवाजवळ, डॉक्टरांजवळ, वकिलांजवळ खरंच काही लपवू नये असं म्हटलं जातं, ते खरं आहे. देवाजवळ तुम्ही तुमची कोणतीही अडचण बोलू शकता, ती सेफ असते, ती सुरक्षित असते आणि शिवाय त्याच्यावर आपल्याला मार्गही निघतात. तिथे ती इच्छा बोला, ते पिंपळाच्या झाडाचा जो भाग आहे तो तिथेच ठेवा आणि उरलेला भाग तुम्ही तिथेच गळ्यात बांधा, एक गाठ बांधून मागं गळ्यात बांधा आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात किती वेगवेगळे बदल घडतात, तुमची कामे किती पॉझिटिव्हली होतात, तुम्हाला काय फरक पडतो या सगळ्या कामामध्ये हे मला सांगा. आरोग्य, लाल धागा जेवणाआधी गणपतीला, अजून एक उपाय सांगते की आरोग्य जर सुधारायचं असेल तर लाल धागा घ्या, जेवणाआधी गणपतीला जावा आणि गणपतीच्या मंदिरात जाऊन उजव्या हातात तुम्हाला तो लाल धागा बांधायचा आहे. तुमचे आजारपण संपेल. हा दोरा महिन्याला बदलायचा आहे. पिंपळाचा जो प्रयोग सांगितला तोही धागा महिन्या दोन महिन्याला किंवा मुली असेल तर पिरियड संपल्यावर, मुले असतील तर तुमचं म्हणजे महिना दोन महिने झाल्यावर साधारण हा धागा बदलायचा आहे. बाकी या धाग्याला कोणतेही पथ्य तथ्य काहीही नाही, तुम्ही हा धागा कायम ठेवू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही समजा जर नॉनव्हेज खात असाल तर तो काढावा लागेल वगैरे, असं काहीही नाही आहे. तुम्ही तो ठेवू शकता, असा हा उपाय आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुमची इच्छा जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला तो धागा काढून, म्हणजे इच्छा पूर्ण झाल्यावर जर महिन्याच्या झाली तर चांगलंच आहे, नाही तर नंतर इच्छा पूर्ण झाली की तो धागा काढून त्याच मंदिरामध्ये तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. असा अगदी छोटासा पण अचूक उपाय आहे, करून बघा, फायदा बघा. कोणताही उपाय करण्याआधी त्याच्यावर विश्वास हवा, तुमचं मन पॉझिटिव्ह हवं तरच उपायांचा फायदा होतो. कमेंट बॉक्समध्ये एखादा कमेंट असा येतो की कुणीतरी सांगा ह्याचा फरक पडलाय का, असं करू नका, तुम्ही स्वतः आजमावून बघा, तुम्हाला काय फरक पडतो ते बघा. अगदी म्हणजे मी म्हणते तूप खाल्लं की रूप येत नाही अशी जी जुन्या माणसांची म्हण आहे, तसंच उपाय केल्यानंतर सुद्धा थोडा वेळ द्या, प्रगती व्हायला एक क्षण पुरेसा असतो. त्यामुळे एक क्षण तो येऊ दे, त्याची वाट बघा, थोडेसे अंगामध्ये पेशन्स ठेवा. म्हणजे काय ठेवा, पेशन्सचा अर्थ थोडासा हे ठेवा, म्हणजे काय म्हणतात पेशन्सचं, थोडीशी तुमच्या अंगामध्ये ताकद ठेवा की तुम्ही याची वाट बघू शकाल. ह्याला पेशन्स म्हणतात की वाट बघू शकण्याची तुम्ही ताकद ठेवा आणि तुम्ही पुढे जा आयुष्यात, एवढंच मला हवं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.